आपला या ठिकाणी प्रवास शिरापूर देहू ते पंढरपूर असा तब्बल 400 किलोमीटरचा प्रवास आपला झाला असा आताच आपल्या भजनी मंडळाच्या सदस्यांनी व्यक्त केलेला आहे. तब्बल 20 दिवसापासून जास्त आपण दिवस या पायी प्रवासात आहात. आनंद वाटतोय की एकच ध्यास आणि विठ्ठलाची आस म्हणत म्हणत ऊन वारा पाऊस याचा तमा न बाळगता आपण या ठिकाणी या पंढरपूरच्या तीर्थक्षेत्री चालत आलेला आहात. आपलं पंढरपूरवासियांच्या वतीनं मी मनस्वी या ठिकाणी स्वागत करतो. महाराज, आपलं नाव काय आहे?
माझं नाव तुकाराम मारुती गांगड.
Okay okay okay. आपल्या नावातच संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांचं नाव आहे आणि खऱ्या अर्थानं आपण विनेकरी म्हणून या ठिकाणी चांगली भूमिका निभावलेली आहे. तर असा हा प्रवास करत आपल्याला सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंतचा असा हा प्रवास, त्याचं काय नियोजन होतं? 20 दिवस तुम्ही या प्रवासात आहात. आपलं नियोजन आपल्या या वारकरी मंडळीला आणि आम्हालाही या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे.
सकाळी 3 वाजता सर्वसाधारणपणे उठावं लागतं प्रत्येकाला. उठल्यानंतर प्रत्येकाने आपला जो प्रातविधी वगैरे उरकून आपल्या सर्व साहित्य वगैरे सगळं व्यवस्थित ठेवून रस्त्याने मार्गक्रमण करताना ज्ञानोबा तुकाराम जयघोषामध्ये सुरुवात होते. तदनंतर मग काकडा चालू होतो. मग काकडामध्ये विविध प्रकारच्या चाली असतात. तो काकडा चालतो, काकडा सुंदर काकडा चालतो. तो दुपारपर्यंत काकडा चालतो. जेवण होतं. ज्या ठिकाणी नियोजित जेवणाची व्यवस्था असते त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था कोणी अतिथी करतं त्या ठिकाणी मिष्टान्न भरपूर जेवण होतं. तदनंतर पुन्हा क्रमवारीने रथाच्या सोबत चालत पुन्हा हो काकडा, उर्वरित काकडा, कोण अभंग, काकडा संपल्यानंतर कोण गवळणी म्हणतं, कोण असं नंतरला फुगड्या खेळल्या जातात. संध्याकाळी 6च्या दरम्यान ठेप्यावरती आल्यानंतर चहापाणी होतं, हरिपाठ होतो. हरिपाठ झाल्यानंतर मग ज्या व्यक्ती कोणी माऊलींच्या घरी समजा बुवा निवासाची व्यवस्था आहे त्या ठिकाणी जेवण वगैरे होतं. जेवण वगैरे झाल्यानंतर मग माणसं विश्रांती घेतात. पण एवढं आहे का याच्यामध्ये घरचं काय आठवत नाही आणि वार कोणता आहे, काय दिवस आहे, काय कळत नाही. याच्या नामघोषा यज्ञामध्ये आठवत म्हणजे आठवत नाही, फक्त एकच समोर ध्यास.
आपण फारच भावूक झालेला आहात की फक्त एकच ध्यास राहिलेला होता की कधी एकदा या विठ्ठलाच्या चरणी मी जातोय आणि त्याचं दर्शन घेतोय, हीच मनास तुमच्या ध्यास लागली असते. म्हणून कोणतंही या ठिकाणी प्रापंचिक कारण कसलंही तुमच्या ध्यानी मनी येत नाही आणि तुम्ही सतत चालत राहिलेला असता. दुपारी कुठं वाम कुक्षी वगैरे घेता का महाराज?
घेत असतो. अर्धा पाऊण तास आम्हाला आराम करावा लागत असतो. ज्यावेळेस पालखी थांबली जाते, पब्लिक रस्त्याने थांबले जाते, त्याच वेळेस थोडंसं एका बाजूला जायचं, 5-10 मिनिटं रस्ता सोडून थोडंसं वामकोशी घ्यायची आणि पुन्हा रथ क्रमांक झाल्याच्या नंतर क्रमाला लागल्याच्या नंतर पुन्हा आपण आपल्या नंबरला यायचं. हाय तो कार्यक्रम चालू होतो.
माऊली, या प्रवासात आपल्या सोबत जे आणलेले आहेत त्यांची आपण हजेरी घेऊन गाडीत बसवता का कसे ते स्वतःहूनच बसतात? संपूर्ण खात्री करायला लागेल, खातर जमा करता का तुम्ही सोबत आलेल्याची?
हॅलो. अहो, हे कुठल्या म्हणजे सामान किंवा ताटं असतील, तुम्हाला सांगतो, त्याचं त्याचं अंथरून पांघरून काय जे असेल, कुठल्याही प्रकारची हजेरी घ्यायची नाही, कोणाला सांगायचं नाही. सगळे शेतकरी वर्ग आहे, ज्याचं त्याचं काम जो तो आपापल्या पद्धतीने न सांगता, न दमता आणि न चुकता करतात. हे सगळे ना आनंद, असा आनंद हा वारीचा का असं वाटतं वारी 6 महिन्यालाच यावं असं आम्हाला वाटतं. 6 महिन्यालाच यावं आम्ही पंढरपूरला.
खूपच छान आपण या ठिकाणी अनुभव व्यक्त केलेले आहेत. खऱ्या अर्थानं पहा की घार उडते आकाशी तिचे चित्त पिलापाशी, म्हणजे तुम्हाला या वारीत इतके तल्लीन होऊन गेलेलं असतं की काही आठवण तर नाही, पण आपला वारकरी समुदाय आपले जे सोबत आणलेले आहे ते तेवढ्याच गतीनं आपल्याच वारीत, आपल्याच दिंडीत आणि आपल्याच या ठिकाणी सहप्रवाशासोबत या ठिकाणी प्रवास करतात. ही एक देवाची लीला म्हणावी लागेल की हा पांडुरंगाची कृपा म्हणावी लागेल की तू मला ज्या ठिकाणी आणलेला आहेस त्या ठिकाणी तुला माघारी घेऊन जायचं आहे. म्हणजे प्रारब्ध इतकं तुम्ही आता व्यक्त झालेला, खूपच माऊली आनंद वाटला की कुणाची हजेरी पत्रक नाही, जो तो आपल्या जबाबदारीनं आपले सर्व कामे इत्यंभूत या ठिकाणी पार पाडत या ठिकाणी वारीत सम्मिलित होते आणि तेवढ्याच गतीनं काम करत कोणते हाती पडेल ते काम की मी हे का करावं असं कधीही तुम्हाला वाटत नाही आणि सर्व कामं ही मनापासून करत करत हा आपला पायी प्रवास 400 किलोमीटरचा प्रवास थोडका थोडका नाही. साधं सकाळी मॉर्निंग वॉकला गेलं तर लोकांचे पाय दुखतात आणि तुम्ही तर तब्बल एक नाही दोन नाही तर 400 किलोमीटरचा पायी प्रवास या ठिकाणी करत आलेला आहे. फक्त थोडक्यात व्यक्त व्हा की दिवसाचं किती किलोमीटर आपण अंतर कापत होता?
25 ते 30, कधी कधी 32 पण किलोमीटर होतो माऊली.
खूपच छान. पहा, 25 ते 30 किलोमीटरचा तब्बल प्रवास आणि तेही पायी चालणं सहज सोपं नाही आणि ते सातत्य टिकवायचं आहे आणि 20 दिवस सतत चालून काही झालं तरी विठ्ठलाचं दर्शन घ्यायचंच हा ध्यास मनी घेतलेला आहे. कारण आपलं ध्येय जर निश्चित असेल तर आपण त्या ध्येयापर्यंत पोहोचलो जातो. त्यामुळं ध्येय आपलं ठरलं पाहिजे की मला विठ्ठलाला जायचं आहे आणि कसल्याही परिस्थितीत आपल्याला कोणत्याही परिस्थितीत दर्शनच घ्यायचं आहे. हा जो मनाला घेतलेला अट्टहास आहे आणि हट्ट आहे, वारकरी हट्ट म्हणावा लागेल, बाल हट्ट, स्त्री हट्ट आणि राज हट्ट, या पलीकडचाही हट्ट म्हणावा लागेल की मला विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आहे आणि ह्या हट्टापायी आपण या ठिकाणी चालत आलेला. पुन्हा एकदा मी आपलं आभार व्यक्त करतो आणि थांबतो.